आता काही कंत्राटदार आणि टोलवाल्यांना तुरुंगात टाकणार असल्याचा कठोर इशारा केंद्रीय वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांनी दिला. तुरुंगातील या कंत्राटदार, टोलवाल्यांचे फोटो देखील काढण्यात येणार असल्याचे गडकरी यांनी म्हटलं. पारदर्शक आणि गुणवत्तापूर्ण विकास कामांची गरज अधोरेखित करताना त्यांनी कार्यपद्धतीतील ढिसाळपणावर स्पष्ट नाराजी व्यक्त केली. नागपूरमधील सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमात बोलताना गडकरी म्हणाले, पूर्वी कंत्राट मिळवण्यासाठी तांत्रिक व आर्थिक पात्रतेपेक्षा कोण काळा कोट घालून येतो हे महत्त्वाचं असायचं. एवढंच ठरवायचं बाकी होतं की त्याला कंत्राट द्यायचं, अशी पद्धत होती. गडकरी यांनी अशा प्रकारच्या कामकाजावर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित करत स्पष्ट शब्दांत इशारा दिला की जे कंत्राटदार दर्जेदार काम करत नाहीत, अपारदर्शक पद्धती वापरतात किंवा टोल वसुलीत गैरप्रकार करतात, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. कंत्राटदार आणि टोलवाल्यांना तुरुंगात टाकणार आणि त्यांचे फोटो काढणार, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. कार्यक्रमात पुढे बोलताना गडकरींनी ब्रह्मपुत्रा नदीखालील महत्वाकांक्षी बोगदा प्रकल्पाची माहिती दिली आहे. 12,000 कोटींच्या खर्चाने ब्रह्मपुत्रा नदीखालून टनेल उभारला जाणार आहे. खर्च कमी करण्यासाठी गेल्या वर्षभरात मी सातत्याने तांत्रिक आणि आर्थिक अभ्यास केला, असं ते म्हणाले. ते पुढे म्हणाले, देशाच्या पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली जात आहे, पण त्या कामांमध्ये गुणवत्ता, पारदर्शकता, भ्रष्टाचारमुक्त निर्णय प्रक्रिया आणि वेग यांचा समतोल राखणं अत्यंत महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं.